श्रीयुत समाधान अशोक भोंग यांना श्रीयुत सुनील बेनके सर यांच्या हस्ते राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. पुणे येथे ध्येय युवा उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार युवा ध्येय पुणे विभागीय कार्यालय शुभारंभ आणि पुरस्कार वितरण सोहळ्यात 25 डिसेंबर 2024 रोजी श्रमिक पत्रकार भवनातील सभागृहात समाधान अशोक भोंग यांना प्रदान करण्यात आला. ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोसले वस्ती इथं कार्यरत असून ते विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तसेच त्यांना वृक्षारोपणाची विशेष आवड आहे. भोंग यांनी शैक्षणिक क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल तसेच भरीव कार्यामुळे त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गवासी बेनके गुरुजी सोशल ट्रस्टचे अध्यक्ष सुनील बेनके सर, प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक रामचंद्र जोरवर, सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये ध्येय उद्योग समूह प्रसारमाध्यम क्षेत्रात दैनिक युवा ध्येय, साप्ताहिक युवा ध्येय, मासिक युवा ध्येय आणि युवा ध्येय प्रकाशन या माध्यमातून, तर कृषी क्षेत्रात ध्येय ॲग्रो प्रोड्युसर कंपनी, फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड, शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता IT क्षेत्रात ध्येय IT कंपनीच्या माध्यमातून अत्याधुनिक तंत्रज्ञानामध्ये नुकतेच ध्येय उद्योग समूहानं पदार्पण केलं आहे. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे सह्याद्री उद्योग समूहाचे अध्यक्ष संदीप थोरात यांनी आपल्या मनोगतात ध्येय उद्योग समूह आता विविध क्षेत्रात कार्य करत यशस्वीतेकडे वाटचाल करत असल्याचं सांगत युवा ध्येय वृत्तपत्र जनजागृतीत महत्त्वाची भूमिका बजावत आहे असं स्पष्ट केलं आणि युवा ध्येय अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर निर्भीडपणे 13 वर्षांपासून कार्य करत लोकांपर्यंत माहिती पोहोचवत आहे. सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी आपल्या मनोगतात गोवंश संवर्धनासाठी राष्ट्रीय पातळीवर कार्य करायचे आहे, त्यामध्ये ध्येय उद्योग समूहाची अत्यंत मोलाची मदत लाभत आहे असे उद्गार काढले. अध्यक्षीय मनोगतात सुनील बेनके सर यांनी युवा ध्येयाच्या मुहूर्तापासून ते आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे.
सत्याच्या, नैतिकतेच्या कसोटीवर Yuva Dhyeya हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती समाजकार्य त्यांच्या माध्यमातून घडो, अशा शब्दात शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला पुरस्कार प्राप्त पुरस्कार्थी मित्रपरिवारासह उपस्थित होते. तसेच स्थानिक पुणेकर नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं.